shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 21 नोव्हेंबर, वार गुरुवार आणि आज आलेला आहेत वर्षातील शेवटचा gurupushyamruthyog. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवार येते तेव्हा gurupushyamruthyog हा तयार होतो. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्राचा राजा म्हटले जाते आणि म्हणून सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करतात. या दिवशी माता लक्ष्मी आणि कुलदेवीची पूजा केली जाते. या दिवशी ही पूजा केल्याने व्यक्तीला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते. पुष्य नक्षत्र म्हणजेच पोषण करणारे, शक्ती देणारे आणि ऊर्जा देणारे नक्षत्र. हे पुष्य नक्षत्र कल्याणकारी आणि मंगलदायी मानले जाते. हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी अनेक जण सोने चांदीची खरेदी करतात. या दिवशी ही सोने चांदी खरेदी केल्याने ते आपल्याला कधीही मोडण्याची किंवा विकण्याची वेळ येत नाही. त्याचबरोबर या दिवशी अनेक महत्त्वाची कामे देखील पूर्ण केली जातात. जर वारंवार एखादं काम तुम्ही पूर्ण करत असेल परंतु ते काम तुमचं पूर्ण होत नसेल, त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, तर अशी कामं या दिवशी आपण केली तर त्या कामामध्ये 100% यश मिळते. त्याचबरोबर जे काही शुभ कार्य आपल्याला करायचे असेल तर ती सुद्धा या दिवशी केली जातात. हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज गुरुवार गुरुपुष्यामृत योगावरती संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या हिंदू धर्मानुसार आपण जेव्हा देवाची पूजा करतो तेव्हा दिवा हा नक्की लावतो, कारण दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचे प्रतीक आहे. पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करणारे साधन मानले आहे. या दिवशी हा दिवा लावल्याने घरात सुख शांती राहते, तसेच कुटुंबात आशीर्वादही येतात. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगावरती आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते.
आणि म्हणून हा दिवा लावल्याने लक्ष्मीला आपल्या घराचा मार्ग दाखवण्याचं काम हा दिवा करत असतो. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर ही दिवे लागण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेमध्ये आपल्या घरात लक्ष्मी येत असते आणि याच वेळेमध्ये आपण हा उपाय जर केला तर आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते आणि अखंड स्वरूपात वास करत असते. जर घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे पैसा येत नसेल, कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नसेल किंवा कमाईपेक्षा जास्त खर्च होत असेल, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नसेल तर हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी नक्की करा. हा उपाय केल्याने कर्जमुक्ती होते, तसेच घरातील पैशांच्या अडचणी दूर होतात, घरात सुख शांती समृद्धी ही नांदत असते. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती लागणार आहे. मातीच्या दिव्यामध्ये सकारात्मक लहरी खूप जास्त असतात आणि म्हणून एक मातीचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे चांदीचा दिवा असेल तर तो तुम्हाला घ्यायचा आहे, चांदीचा दिवा नसेल तर तुम्हाला मातीचा दिवा घ्यायचा आहे. दिवा घेताना चांगला घ्यायचा आहे, कुठेही तुटलेला फुटलेला असा दिवा तुम्हाला घ्यायचा नाही. यानंतरनं आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हळद, कुंकू आणि पाणी मिक्स करून त्याची तुम्हाला पेस्ट बनवायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतरनं आपल्याला त्या स्वस्तिकवरती एक मूठभर चणा डाळ अर्पण करायची आहे. यानंतरनं आपल्याला हा दिवा प्रज्वलित करून त्या प्लेटमध्ये त्या चणा डाळीवरती ठेवायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी 2 अख्ख्या फुलाच्या लवंगा आणि 2 हिरवी वेलची टाकायची आहेत. यानंतरनं जर तुमच्याकडे कवडी असेल तर एक कवडीसुद्धा तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहेत. कवडी देखील माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. यानंतरनं या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, एक फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायची आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आणि माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये प्रसन्न होण्यासाठी, आपल्या घरामध्ये येण्यासाठी प्रार्थना करायची आहेत.
आता तुमची ही सेवा देवघरामध्ये करून झाल्यानंतरनं तो दिवा तिथून तुम्हाला उचलायचा आहे आणि जिथे तुमच्या घराची उत्तर दिशा आहे तर उत्तर कोपऱ्यामध्ये तुम्हाला या दिव्याची वात करून हा दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. कारण आपल्या घराची जी उत्तर दिशा असते तर ती माता लक्ष्मीची दिशा मानली जाते आणि आपल्या घराची उत्तर दिशा ही नेहमी स्वच्छ असायला हवी, कारण उत्तरेकडूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही प्रवेश करत असते. आता हा दिवा तिथे तुम्ही लावल्यानंतरनं कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत हा दिवा चालू राहील याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. या दिव्यामध्ये जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप असेल तर तूप तुम्हाला घालायचं आहे आणि तूप नसेल तर तुम्ही तेल देखील या दिव्यामध्ये घालू शकता. आता हा दिवा तुम्हाला रात्रभर तिथेच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि तिथून हा दिवा तुम्हाला उचलून घ्यायचा आहे. दिव्याखाली जी चणा डाळ होती तर ती चणा डाळ तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. गाईला खाऊ घालताना त्यासोबत एक गुळाचा खडा ठेवून तुम्हाला खाऊ घालायचे आहेत. जर तुमच्या घरी गाय नसेल तर ती चणा डाळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायची आहेत. यानंतरनं दिव्यामध्ये असणाऱ्या 2 लवंगा, 2 हिरवी वेलची आणि 1 कवडी ही तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये दाबायची आहेत. आणि असा हा छोटासा उपाय तुम्हाला आज गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे. करून पहा, हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. हा उपाय केल्याने प्रगतीचे मार्ग हे खुले होतात, प्रत्येक कामामध्ये यश मिळतं, आयुष्यामध्ये नवीन संधी येतात, आयुष्याचं सोनं होऊन कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.